नमस्कार. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मनाला ते प्रार्थना करतायत समर्थ रामदास. मनाचे श्लोक सहावा श्लोक की अरे बाबा मना, उगाचच राग म्हणजे क्रोध करू नये. त्याने काय होतं की आपल्यालाच पश्चाताप होतो. बरेचदा असं होतं की आई मुलाला रागवते, म्हणते अरे बाळा तू असं नको करू. मग तिला वाटतं की अरे आपण उगाचच रागवलं, हां ये बेटा मी तुला साखर देते. मग छान साखर देते आणि त्याला शांत करते. असं हे तर छोट्याशा बाळाचं उदाहरण झालं. आणि रागाच्या भरात लोकं काय काय करतात ना, बरेचदा मोठं नुकसान पण होऊ शकतं. त्यामुळे ते मानवी मनाला, आपल्या सर्वांच्या मनाला ते प्रार्थना करतायत, स्वतःच्या मनाला प्रार्थना करतायत. प्रत्येकाने आपल्या मनाला प्रार्थना करावी की बाबा असा क्रोध करू नये की जेणेकरून सगळ्यांचं किंवा स्वतःचं पण नुकसान होईल. ठीक आहे. नको रे मना काम नाना विकारी, की विविध प्रकारच्या कामना असतात की मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, मग मी असं करीन, मग तसं करीन. नाही, जे करायचं ते करा ना, व्यवस्थित प्लॅन करा, व्यवस्थित व्यवस्थित प्रकारे करा. पण काम नाना विकारी की उगाचच काहीतरी इच्छा आकांक्षा ठेवायची की ज्या कधीच पूर्ण होणार नाही. की जसं बऱ्याच जणांना गोष्टी आवडतात, तर एक चार ओळींची गोष्ट सांगतो की एकदा गजानन महाराजांकडे एक मुलगा आला. तो म्हणाला की जसं जा जपानच्या दोन मुलांनी व्यवस्थित प्रशिक्षण घेतलं आणि त्यांनी छपाई मशीन टाकली, मशीन तयार केली वगैरे वगैरे, आणि त्यामुळे त्यांना खूप फायदा झाला त्यांच्या इथल्या न्यूजपेपर एजन्सीजना वगैरे वगैरे, आणि छान पुस्तकं वगैरे छापायला लागले. तर मला ते जपानमध्ये जाऊन ते ट्रेनिंग घ्यायचं आहे, मग मी भारतात येईन, मग सगळ्यांचं भलं करेन. तर ते म्हणाले की अरे बाबा तू गरीब घरचा मुलगा आहेस, तर तुला ते सध्या शक्य नाही आणि कोणी सध्या त्यावेळेला स्पॉन्सरशिप लागतात, ठीक आहे की नाही. स्वामी विवेकानंदांना पण स्पॉन्सरशिप मिळवावी लागली. गायकवाड राजा जे बडोद्याचे होते किंवा खेत्रीचे महाराज होते त्यांनी वगैरे त्यांना स्पॉन्सरशिप दिली होती. तर याचं तसं काही नव्हतं. त्यामुळे ते म्हणाले की बाबा की नको, तू आता अभ्यास कर. आणि मग ते अभ्यास केल्यानंतर ते नंतर एका शाळेचे, एका कॉलेजचे, एका इन्स्टिट्यूशनचे नंतर मग ते प्रिन्सिपॉल झाले होते. ठीक आहे. तर आपल्या कामनांना पण थोडासा लगाम लावायला पाहिजे की ज्या व्यवस्थित आहेत, ज्या लिगली चांगल्या आहेत, ज्या आपल्या पूर्ण मानवी जे असतात, चौकटीबद्ध जे असतं की जास्ती इकडे नको, इकडे नको, इकडे नको, इकडे नको, पूर्ण व्यवस्थित आपल्या जीवनामध्ये फिट व्हायला पाहिजे, अशा कामना ठीक आहे. नाही तर विचित्र विचित्र कामना असतात. तो तुम्ही बघा एकदा लहान मुलांना बघा, त्यांच्या ठीक आहे कामना, मला पायलट व्हायचं, एरोप्लेन उडवायचं वगैरे ठीक आहे. तुम्ही मोठ्या विचारा, <clears throat> काही पण कामना असतात त्यांच्या, ठीक आहे. नको रे मना लोभ हा अंगीकारू, की जास्ती लोभ केला की बरेचदा नुकसान होतं ना. लोक वाममार्गाला पण लागतात जास्ती लोभ केल्यावर, की आपण असं करूया तसं करूया वगैरे वगैरे, ठीक आहे. एकदा काय झालं की आम्ही परीक्षा देत होतो, तो वर्गातलीच परीक्षा होती, तुम्ही काही बघितलं नाही आणि पेपर सोडवला. मला शून्य मार्क मिळाले, बाकीच्यांना एकदम पन्नास पैकी पन्नास मिळाले. पण जे शिक्षक होते ते म्हणाले की आशिष व्हेरी गुड. म्हटलं सर शून्य मार्क मिळाले, व्हेरी गुड का बरं म्हणताय? म्हणे या परीक्षेत फक्त मार्कांवर परीक्षा नव्हती. ते म्हणाले की यांना पन्नास मार्क मिळाले पण त्यांना एथिक्स अँड व्हॅल्यूजमध्ये शून्य मार्क मिळाले, तुला एथिक्स अँड व्हॅल्यूजमध्ये पन्नास मार्क, शंभरपैकी शंभर मार्क मिळाले, म्हणजे पन्नासपैकी पन्नास, आणि त्यांना त्याच्यात झिरो मार्क मिळाले. मग ते सगळेजण हसायला लागले. ते म्हणाले की ओ नहीं सर ऐसा ठीक नहीं, हमको फिफ्टी में से फिफ्टी मिले. अरे आपने एक, एक दूसरे का देखा मैंने पता है क्या, मैं म-, आपने दरवाजे के बाहर था तो मुझे दिखा नहीं क्या म्हणे. म्हणजे एक बक-, एक प्रकारे तुम्ही बघा की एक सिंपल गोष्टी करता लोक कधी कधी लोभ करतात. आणि आता ती ठीक आहे, वर्गातली परीक्षा गमतीदार प्रकार आहे वगैरे वगैरे, पण समजा हे तुम्ही बघा मोठ्या ठिकाणी अप्लाय करून बघा, देशाच्या ठिकाणी अप्लाय करा की एक छोटासा म्हणजे एक छोटासा गावाकरता महायुद्ध झालेले आहेत, की जसं पाच गावं जरी त्या यांनी दुर्योधनाने पांडवांना देऊन दिले असते तर एवढं मोठं महाभारताचं दिले असते, देऊन दिले आपल्या नागपूरचे शब्दात तर ठीक आहे की पाच गावं जरी दिले असते, पण नाही, सुईच्या नोकावर सुद्धा दे-, अ, मी एक जमिनीचा भाग देणार नाही, संपलं. एवढा लोभ अंगीकारला तर मग तर संपलंच ना सगळं. असं आपल्या बाबतीत नको व्हायला म्हणून मनाची प्रार्थना करतायत. बघा किती मोठ्या मनाचे आहेत समर्थ रामदास. नको रे मना मत्सरू दंभ भारू, मत्सर नको करायला की त्याच्याजवळ एवढा आहे, ठीक आहे, तो अब्जाधीश आहे, तुम्ही कोट्याधीश आहे ना, मग शांत राहा ना, तुम्ही पण प्रयत्न करा आणि चांगल्या मार्गाने प्रयत्न, प्रयत्न करा आणि पैसे कमवा ना.
त्यानंतर मग अभ्यासात तसंच, किंवा कोणी तुम्हाला माहीत असेल ना की मत्सर म्हणजे काय, तर सगळ्यात बेस्ट उदाहरण आमच्या लहानपणी द्यायचं ती ॲडव्हर्टाइजमेंट होती, मेरी साडी उसके साडी से कम सफेद नहीं होनी चाहिए. बस तेच की माझी साडी खूप स्वच्छ पांढरी पाहिजे आणि दुसऱ्याच्या साडी एवढी. हा जो प्रकार आहे याला मत्सर म्हणतात. तर मत्सर केल्यावर मग काय होतं, कधी कधी दंभ पण असतो. दंभ म्हणजे काय की जे आपण नाही ते आपण दाखवायचा प्रयत्न करायचा. एकदा काय झालं की ही घडलेली गोष्ट आहे की एकदा काय झालं की एक व्यक्ती आले, ते कारमध्ये वगैरे आले मुलाचे ॲडमिशन करता. आप तो कार में आ गए तो आप तो फी तो भर सकते. अरे नाही म्हणाले, ये कार तो मैंने टॅक्सी करके लाई. म्हणलं टॅक्सीने कशाला आले, ॲडमिशन दहा ते पाच असते, तुम्ही अगदी दहा वाजताच टॅक्सीने यायची गरज का? अरे नाही वो अच्छा दिखता है. अरे अच्छा दिखता है काय करणार आहे, कधी कार कधी पायी. मी तर पायी पायीच जायचो. आता पाऊस आला म्हणून कार आणली, एखाद्या वेळेला बाबांनी दिली तर आपण घेऊन येतो, ही माझी कार नाही आहे, ठीक आहे का. तर स्वच्छ अगदी स्पष्ट राहायचं की माझी कार नाही आहे, मला जॉब नाही आहे वगैरे, आपण क्लिअर राहायचो. मी नापास झालो आहे, काय जातं एवढंसं गोष्टी एक्सेप्ट करायला जीवनामध्ये. आपण तर नेहमी बघितलं की मला शून्य मार्कही मिळाले आणि पन्नासपैकी पन्नास मार्कही मिळाले, शंभरपैकी शंभर मार्क पण मिळाले. हे तुम्ही स्पष्टपणे एक्सेप्ट करतो. त्याचं कारण आहे की एकदा क्लॅरिटी राहिली लाईफमध्ये की कधी आपल्याला शून्य मार्क, निगेटिव्ह मार्क पण असतात <laughs> म्हणजे मायनस उणे पन्नास मार्क, कारण की सगळे अटेम्प्ट केले आणि सगळे चुकले, मग उणे उणे पन्नास पण मिळतात, ठीक आहे की नाही. तर तसं या सगळ्या गोष्टी माणसाला फेस कराव्या लागतात ना लाईफमध्ये. कधी शून्य मार्क, कधी शंभरपैकी शंभर मार्क मिळतात. तसंच परीक्षेत काय पदोपदी आपल्याला या गोष्टी सहन म्हणजे ॲक्सेप्ट कराव्या लागतात. सहन करायची गोष्ट ही आहे की आता ठीक आहे बाबा मिळाले, पण पुढे आपल्याला प्रयत्न करून जास्ती मार्क मिळवायचे, जास्त चांगलं जगायचं, जास्त व्यवस्थित जीवन जगायचं आहे. मुख्य काय की या सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक डोळ्याचे उघड झाप येणे, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने भगवंताचं कार्य व्हायला पाहिजे. आणि भगवंताचं कार्य कसं होऊ शकतं की आपण शुद्ध आणि पवित्र जीवन जगलो तरच. त्यामुळे दंभ करायची काही गरजच नाही ना. असं कोण आहे की जो एकदम परफेक्ट आहे, एकदम पवित्र आहे, प्रत्येक क्षणी पवित्रच काम करतोय. आपले लोकमान्य टिळक म्हणायचे ना की पायी पायी चालताना आता मुंग्या आपल्या पायाखाली नकळत म-, मरत असतील तर काय करणार आहे.
आहे की नाही? मग एका माणसाने त्यांना प्रश्न विचारला की अहो तुम्ही स्वतःला इतके पवित्र समजता का, तुम्ही पायी चालता तेव्हा तुम्हाला माहिती आहे ना की अति हुशार लोक अशा गोष्टी विचारतात. आपण प्रश्न पण विचारताना दुसऱ्याचे मन दिखण दुखणार नाही असं विचारावं, पण त्यांनी मुद्दाम बोट ठेवलं की तुम्ही पायी चालता तेव्हा खाली पायाखाली मुंग्या मारतात. मग त्यांनी असं का, मग डोक्यावर पाय ठेवून चालत जाताना मग एकदम छान म्हणजे विनोद केला. मग एक्सेप्ट करायचं ना, अरे बाबा ना तुम्ही परफेक्ट आहात ना ना मी परफेक्ट आहे, ना कोणीच परफेक्ट नाही. देह मन बुद्धीने कोणीही परफेक्ट परफेक्शनच्या जवळ जाऊ शकतो पण पूर्ण परफेक्ट होऊच शकत नाही. परफेक्ट काय, प केवळ आत्मा आहे आणि तो आत्मा शुद्ध आणि पवित्र आपला झाला, आपला जीव शुद्ध आणि पवित्र झाला तर तो परमात्माशी एकरूप होणारच आहे. आणि तरी जीवनभर म्हणजे काय होतं की हे एक्सेप्ट करायला पाहिजे. नाही तर काय होतं की असं होतं की आपण चांगल्या सवयी लावलेल्या आहेत, पन्नास वर्ष एकदम शुचिर्भूत होऊन रोज सकाळी साधना केलेली आहे समजा, ठीक आहे, पण नंतर मग म्हातारपणी ते जमत नाही तर त्यांना ते गिल्टी फिलिंग व्हायला लागतं आणि ते म्हणतात अरे सकाळी साधना झा- नाही झाली. अरे बाबा झालं, त्या शरीराला मनाला मर्यादा आहे, तो आत्म्याला मर्यादा नसतात. की आता तुम्ही उठू शकत नाही तर मनोमन साधना करा, मनोमन ध्यान, मनोमन नामस्मरण करा, असं स्वामीजी सांगायचे. आणि ते इम्प्लिमेंट करायचं लाईफमध्ये की आता नाही उठू शकत, नाही उठू शकत आहे. काही जणांना आता आजकालचं जीवन आणि खानपान आणि सगळं वायू वातावरण वगैरे बदललं आहे, तर आपण एक्सेप्ट करायचं की नाही हे या गोष्टी जमत नाही तर मी असं अशा प्रकारे करेन, देवाला आधीच सांगून ठेवायचं. दंभ खूप बेकार प्रकार आहे, जे नाही ते आपण अरे मेरे जैसा अमीर कोई नाही, झालं संपलं, माझ्या इतकं शक्तिशाली श्रीमंत कोणीच नाही, संपलं तिथेच. कारण की प्रत्येक व्यक्तीपेक्षा कोणी ना कोणी एखाद्या गोष्टीमध्ये श्रेष्ठ व्यक्ती राहतेच. की कोणी म्हटलं की मी फास्ट कॅल्क्युलेशन करतो, ठीक आहे, मी एका मायक्रोसेकंदमध्ये करतो, कोणीतरी असेल की तो अर्ध्या मायक्रोसेकंदमध्ये करेल आहे. कोणी म्हणतं की मी सर्वात फास्ट आहे, कोणीतरी पुढे येईल की जो त्याच्यापेक्षा फास्ट राहील. कोणीतरी म्हणेल की मी सर्वात, माझी शक्ती सर्वात जास्त आहे. कोणीतरी असा असेल जो हिमालयात बसला असेल आणि त्याची शक्ती कोणाला माहीतच नाही, त्याचं नावही कोणाला माहीत नाही, पण त्याची शक्ती त्या व्यक्तीपेक्षा जास्त राहू शकते. कोणीतरी असा असेल की जो एकदम निशाणेबाज असेल की तो शंभरपैकी शंभर गोळ्या एकदम बरोबर बुलसाला मारत असेल. असा कोणीतरी असेल की तो एकशे एक बुल्स बुलसाय मारेल आहे. कळत आहे ना की कोणी ना कोणी आपल्यापेक्षा श्रेष्ठ राहू शकतं आणि राहणारच. सगळे जे रेकॉर्ड्स असतात पूर्वी होऊन गेलेले आहेत ते कधी ना कधीतरी तुटणारच आहेत ना. त्यामुळे उगाचच दंभ, अहंकार, मत्सर, क्रोध आणि काम आणि लोभ अशा ठेवण्यात काही अर्थच नाही.
सरळ सरळ ते सांगतायत की याचा भार होतो, दंभ भारू, की याचा भार होतो मनावर आणि त्यामुळे कदाचित आपण साधनेपासून घस घसरू शकतो. चोवीस तास जे भगवंताची सेवा करायचे त्याच्यापासून आपण ढळू शकतो. किती सुंदर, केवढा विचार केलाय. दासबोध बघा, त्यानंतर मग मनाचे श्लोक बघा, की हे द्रष्टे लोक यांना म्हणजे त्रिकालाबाधित सत्य ज्या गोष्टी आहेत त्या माहीत असतात आणि त्यांच्या त्याच्या आधारावर आणि त्यांच्या जीवनामध्ये ते सगळं आपलं जीवन जगायचं. त्यांनी कुठेच क्लेम केलं नाही की मी बरोबर सकाळी पाच वाजता उठतो आणि बरोबर रात्री दहा वाजता झोपतो वगैरे, अशा चित्रविचित्र गोष्टी कुठेच नाही लिहिलेल्या आहेत की मी असाच आणि मी तसाच आहे, असं काही नाही. त्यांनी तर नास्तिक लोकांपण ची पण त्यांनी माफी मागितली आहे की बाबा हो नास्तिक आहे, आणि त्यांनी शिष्यांना पूर्ण फ्रीडम दिला होता की तुम्ही कोणतेही प्रश्न विचारा. आस्तिक तुम्ही मगाशी म्हणाले होते की आपण असं जगायला पाहिजे आणि आता एक्झॅक्टली अपोजिट बोलताय की तुमच्यापेक्षा नास्तिक लोक प-, परवडले, असं सुद्धा तुमचे वाक्य आलेले आहेत. मग आम्ही, अ, या गोष्टींना काय म्हणावं? तर त्यांनी दंभ नाही ठेवला की आपण, अ, हे, त्यांनी म्हटलं की बघा की कधी कधी ह्या गोष्टी घडलेल्या पण आहेत. आता माझ्या जीवनातलं उदाहरण सांगतो की काही काही जे नास्तिक लोक आहेत रशियामध्ये म्हणा की कम्युनिस्ट, अ, लोकांमध्ये, ते इतकं पवित्र जीवन जगतात की समजा एखाद्या ठिकाणचं फूल तोडलं तर तिथे एक रुबल किंवा एक डॉलर किंवा एक, एक एन टाकून तिथनं बाहेर निघतात, की इमानदारीने जगतात. मग असे जे लोक त्यांनी बघितलं की अरे हा नास्तिक माणूस आहे पण तो पवित्र जीवन जगतो आणि हे पवित्रवाले आहेत ते उगाचच काहीतरी पापा करतायत, लोकांवर अत्याचार अत्याचार करतायत. त्यावेळेला मग समर्थांनी म्हटलेलं की बाबा ते योग्य नाही, तुमच्यापेक्षा नास्तिक लोक परवडले. दंभ खूप बेकार असतो की जे आहे ते आहे, आहे की नाही? किती सुंदर, म्हणजे केवढा सखोल विचार, चौफेर विचार केलेला आहे बघा तुम्ही. ठीक आहे, आपण एकदा हा श्लोक म्हणूया आणि मग हरिओम तत्सत म्हणूया. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक भगवंताची सेवा होईल जन्मभर, असं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.